वयाच्या 40नंतर स्त्रियांनी आरोग्यासाठी या गोष्टी नक्की करा. वयाच्या 40नंतर स्त्रियांच्या शरीरात हार्मोनल, मानसिक आणि शारीरिक बदल सुरू होतात. या वयात योग्य आहार, व्यायाम, झोप आणि मानसिक संतुलन याची काळजी घेतल्यास वृद्धत्व उशिरा येते आणि जीवन निरोगी राहते. तर 40नंतर स्त्रियांनी कोणते रूल्स, कोणते टिप्स फॉलो करायला पाहिजेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, त्यातील पहिला आहे हार्मोनल बदल आणि त्याची काळजी कशाप्रकारे घ्यायची. बघा, 40नंतर इस्ट्रोजन या हार्मोनचे प्रमाण कमी होऊ लागते, ज्यामुळे मानसिक पाळी अनियमित होते, गरम झटके येतात, मूड स्विंग होते, चिडचिड होते, चिंता वाढते, त्वचा आणि केस कोरडे पडतात. तर त्यासाठी काळजी घेण्यासाठी बघा, आहारात फ्लॅक्स सीड्स, ज्याला आपण अळशी असं म्हणतो, सोयाबीन, तीळ, कडधान्य घ्या. हे नैसर्गिक इस्ट्रोजन वाढवतात. मानसिक शांततेसाठी योग करा, ध्यान करा, प्राणायाम करा, याने तुम्हाला खूप बरे वाटेल. त्याचबरोबर बघा, पुरेशी झोप घ्या. मिनिमम तुमची 7 ते 8 तासाची झोप ही आवर्जून असली पाहिजे. यातील दुसऱ्या क्रमांकाचं बघा, हृदयाचं आरोग्य जपा. 40नंतर हृदयविकाराचा झटका वाढतो, कारण कोलेस्ट्रॉल वाढू शकते. तर त्यासाठी काळजी घेण्यासाठी बघा, तुम्ही तेलकट तळलेले पदार्थ कमी करा. ऑलिव्ह ऑइल, शेंगदाणे, बदाम, ओट्स, फळे याचा तुमच्या आहारात नक्की समावेश असू द्या. तुम्ही रोज किमान 30 ते 45 मिनिटे चालणे किंवा हलका व्यायाम तुम्ही आवर्जून केला पाहिजे. रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल तपासणी दर 6 महिन्यांनी करणे खूप गरजेचं आहे. हाडाचे आरोग्यसुद्धा जपणे खूप गरजेचं आहे. मेनोपॉज जवळ आल्याने कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी कमी होते. तर त्यासाठी बघा, तुम्ही काळजी घेऊ शकता. तूप, दही, तूप, तीळ, अळशी, बदाम, मोरिंगा म्हणजे शेवगाचे पाने तुमच्या आहारात तुम्ही घेऊ शकता. सकाळचा सूर्यप्रकाश व्हिटॅमिन डीसाठी खूप चांगला असू शकते. हे मिनिमम तुम्ही 15 ते 20 मिनिटे करू शकता. वेट ट्रेनिंग, योग, सूर्यनमस्कार हाडे मजबूत ठेवतात. नंबर 4 बघा, मेंदू आणि मानसिक आरोग्य जपणे हे सुद्धा खूप गरजेचं आहे. 40नंतर झोपेची कमतरता, चिंता आणि स्मरणशक्ती कमी होऊ शकते. त्यासाठी तुम्ही घ्यावयाची काळजी बघा कोणती. दररोज ध्यान, दीर्घ श्वसन करा आणि 8 तास झोप आवर्जून घ्या. मेंदूसाठी पोषक पदार्थ जसे की अक्रोड, बदाम, फिश ऑइल, हळद, फळे इत्यादी तुमच्या आहारात असू द्या. TV किंवा मोबाईलवर सतत राहू नका. पुस्तकं वाचा, कोडी सोडवा, संगीत ऐका, याने तुम्हाला खूप बरं वाटेल. पाचव्या क्रमांकाचं बघा, मधुमेह आणि थायरॉईड तपासणी करणे खूप गरजेचं आहे. 40 या वयानंतर थायरॉईड आणि साखर आणि हार्मोनल बदल सामान्य असतात. तर त्यासाठी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. बघा, वर्षातून एकदा तपासणी करणं खूप गरजेचं आहे. थायरॉईड, शुगर, लिपिड प्रोफाईल हे पाहणं खूप गरजेचं आहे. पांढरे पदार्थ जसं की साखर, मैदा, मीठ कमीत कमी वापरा. हिरव्या भाज्या, फळे, डाळी, पूर्ण धान्य यावर आवर्जून भर द्या. नंबर 6 बघा, व्यायाम आणि शरीराची हालचाल असू द्या. 40 नंतर बसून राहण्याची सवय शरीरासाठी खूप धोकादायक ठरू शकते. तर त्यासाठी तुम्ही चांगल्या प्रकारे व्यायाम करू शकता, जसं की योग, सूर्यनमस्कार, वेगवान चालणे, सायकलिंग, पोहणे इत्यादी. आठवड्यात 5 दिवस 30 मिनिटे व्यायाम करा, याने तुम्हाला खूप बरे वाटेल. हलके स्ट्रेचिंग आणि श्वसनाचे व्यायाम तुम्ही रोज करा.
नंबर 7 बघा, पचनसंस्था आणि वजन नियंत्रित ठेवा. वयाबरोबरच चयापचय, ज्याला मेटाबॉलिझम कमी होते, तर त्यासाठी काळजी कशी घ्यावी बघा. तुपाचा थोडा वापर करा, पचन सुधारते. अति खाणे, तळलेले, पॅकेज्ड फूड टाळा. कोमट पाणी प्या. त्रिफळा, जिरं, पुदिना चहा याने पचन सुधारते. नंबर 8 बघा, त्वचा आणि केसांची काळजी आवर्जून घ्या. हार्मोनल बदलामुळे त्वचा सैल पडते, केस गळतात, तर त्यासाठी नैसर्गिक उपाय बघा. नारळ तेल, बदाम तेल आणि मसाज करा. अलोवेरा, हळद, दूध, गुलाब पाणी वापरा. शरीरात पाण्याचे प्रमाण टिकवा. सामाजिक आणि मानसिक आनंद हे सुद्धा असणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच की बघा, मैत्रिणीसोबत किंवा तुमचे जे फ्रेंड्स असतील त्यांच्यासोबत वेळ घालवा. आपल्या आवडीच्या गोष्टी करा, जसं वाचन, बागकाम असेल, चित्रकला असेल, हे तुम्ही करू शकता. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. हसू हा सर्वोत्तम औषध आहे त्यासाठी, तर हे तुम्ही करू शकता. नियमित वैद्यकीय तपासणी करणे सुद्धा खूप गरजेचं आहे. 40 नंतर या चाचण्या नियमित करा. साखर, कोलेस्ट्रॉल वर्षातून एकदा करा. थायरॉईड, मॅमोग्राफी हे दर 2 वर्षांनी करा. बोन डेन्सिटी म्हणजे की हाडाची तपासणी दर 2 ते 3 वर्षांनी करा. गर्भाशयाची तपासणी हे दर 3 वर्षांनी करा. बघा, आयुर्वेदिक दृष्टिकोनातून दिवसाची सुरुवात कोमट पाण्यात लिंबू घालून करा, याने तुमचा दिवस हा फ्रेश जाईल. त्रिफळा, अश्वगंधा, शतावरी, हळद, तूप याचा योग्य वापर करा. ऋतूनुसार आहार आणि दिनचर्या पाळा. उदाहरणार्थ उन्हाळ्यात थंड आहार, हिवाळ्यात उबदार हे आहार असला पाहिजे. 40 नंतरचे वय म्हणजे उतार नव्हे, तर स्वतःकडे लक्ष देण्याचा सुवर्ण काळ असतो. योग्य आहार, व्यायाम, मानसिक शांतता आणि नियमित तपासणी हेच दीर्घ आयुष्याचे आणि निरोगी स्त्रीत्वाचे रहस्य आहे. तर तुम्ही अशा प्रकारे वयाच्या 40 नंतर प्रत्येक स्त्रियांनी हे आरोग्य टिप्स फॉलो करायला पाहिजेत. तुम्ही जर या आरोग्य टिप्स फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला खूप बरं वाटेल आणि तुमचं शारीरिक आरोग्य हे चांगलं राहील. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुकला बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.